तर बघा, मी काल आले, ब्लॉग काय बनवला नाही आणि कालचा ब्लॉग पण मी कंटिन्यू केला नाही. आणि पूनमताईंचा जी बड्डेचा मी ब्लॉग बनवला होता ती माझ्याकडनं डिलीट झाला होता आणि दुसरीकडे राहिला होता. तर ती ब्लॉग मी आता टाकते आज आणि थोड्या वेळानंतर बघू आता ब्लॉग कधी. आणि माझे ब्लॉग असं टायमिंगला कधीच पडत नाही आणि ध्यानातच राहतात मी ब्लॉग बनवलेत आणि माझे ब्लॉग टाकायचेत म्हणून चॅनलला. तर आता माझ्या अचानक ध्यानात आले तर मी ती ब्लॉग आता टाकते. तर आता आम्ही बघा चालत चालत, कृष्णा आणि मी चालत चालत चाललोय प्रियंका ताईंकडे. तर त्यांच्या लई पोटात दुखायला लागले. तर आत्या पण म्हणलं जाऊन या आणि आपा पण म्हणलं जाऊन या. तर म्हणलं जावं, पिहूला ठेवले घरीच आम्ही. कृष्णा बी चाललोय. होय कृष्णा, काल कृष्ण इकडंच होता ना, आम्ही कृष्णाला घेऊन नव्हतं गेलो. होय कृष्णा, पिहूनी लय माकडं बघितली, तू बघितली का?
हम्म.
व्हिडिओ बनवला ती बघितलं का?
हम्म.
काय काय बघितले? रा ताईनी काय काय शिकवलं तुला? होय,
काय नाही शिकवलं मला, पुस्तक असल्यावर शिकवलं.
पुस्तकातलं वैताग नाही ना दिला लय?
चिमणी.
हा. तर आता आम्ही प्रियंका ताईंच्या घराच्या जवळ आलोय.
चिमणी.
तर म्हटलं थोडासा ब्लॉग बनवा आणि जाता जाता थोडस तुमच्यासोबत पण बोलावं म्हणलं सगळ्यांसोबत. आम्ही चालत चालत आलोय, आम्हाला न्यायला कोणच नाही आणि ह्यांनी बसलं एडिटिंग करत. कोण? हा, अरे पाडू नको. आणि हे राधाला घेतलं होतं आपण त्या दिवशी.
तेव्हा दिसली ती मला बाहेर गेली दिसली.
हो, आणि ही राधाला घेतलं होतं आपण, ते द्यायचंय राधाला आता. आणि आप्पांनी आत्यांनी मला गोळी दिली, अं, प्रियंकाला दे म्हणून. प्रियंका ताईंना द्यायची आता. तर म्हणले बघून पण या. आणि सकाळी मी दिल्या होत्या चपात्या, तीन चपात्या, अर्धी भाकर, मेथीची भाजी आणि हुलग्याची भाजी केली होती. आणि आज आहे बघा रविवार, लेकरांना पण सुट्टी आणि घरात काम होते लय, धुणं टब भरून होती तीन दिवसाचे कपडे कपडे धुवून टाकली, फरशी पुसली, बाथरूम घासली, व्हिडिओ काय बनवले. तर म्हणलं आता जाता जाता प्रियंका ताईंच्या घरी बनवत आणि तुम्हाला पण दाखवत. होय कृष्णा, काय हा कृष्णा, हाताला जपून खेळ. हा चालेल चालेल. दोघे म्हणून बसले. प्रियंका ताईंनी आता
दीदीच्या माहेरच्या घरी. कुठं?
कुठली वे मम्मी?
कुठे दीदी कुठे?
होय
मावी दीदीच्या घरी.
मम्मी का कुठे राधा?
मावी दीदीच्या घरी.
कोणाच्या घरी?
मावी दीदी.
मानवी दिदी वय.
दुर्गा, माझी चप्पल.
बरं आहे का हो? आत्ताशी आंघोळ केली का? <laughs> कसं मी ओळखलं? आत्यांनी तुम्हाला गोळी दिली.
गोळी
प्रियंकाच्या पोटात दुखतंय, गोळी धरा.
गोळी खाल्ली मी सकाळी.
दिली व तुम्हाला. ठेवलंय काढून का?
कलर जातो त्याचा.
कधी काढलंय?
आता
चांगलं दिसत होतं कानातलं घेतलेलं. हा, तर म्हणलं प्रियंका ताईंकडे जाता जाता जाऊन या.
पहिले जेवते.
जेवला का?
कुठे गेलते?
कोण? मी कुठंच गेले नाही, तुमच्याकडे आले. आता ना आपा म्हणलं प्रियंकाच्या लय पोटात दुखतंय, जाऊन ये बघून.
झोपली होती उठून एवढे कपडे तर आंघोळ केली परत आज.
तीच म्हणलं मग तुमची गाडी घ्यायला आलती मी.
तिथे दिलेलंच खाल्लं ना.
काय मी तीन चपात्या आणि अर्धीच भाकर दिली.
आता खाल्लं आम्ही सकाळपासून पडूनच होत ते.
अरे देवा, कधी दिलंय मी
सकाळी दिलत अकरा वाजता.
तुम्हाला डबा इकडे बांधून? मग मी घरातली कामावरच बसली, मग वेळच भेटला नाही. फरचीन पुसून बाथरूम आणि घासून घेतली. कुठे गेले डुरग्या मग? हा बाहेर होत राधा.
खेळत होते ना ते. आताच गेले मैत्रिणीच्या घरी जेवण करायला गेले. ते सवासण्या होत्या तिकडं आपल्या घराकडे घर नाही होय, मामीच्या घरी गेलते.
हम्म. पुरी आलते आव.
हम्म.
हा मानसी कुठे आहे मानसी? मला काय म्हणले नाहीत. म्हणलं मानसी घरी आहे तिकडं. मग इकडं आलत्या पुरी.
मग चालतंय. तिला घेऊन गेल्या कृष्णाने.
कसल्या सवासने
काय मग देवाचं असतं कशाचं. दुर्गा इथं होती.
गेली ही बॅडमिंटन घेऊन.
दुर्गा आता इथं खेळत होते ते.
नाही हाय ती जाते तिथं.
जायचं आताच तिला पण आवरलं तुझं.
त्यांना बरं वाटतंय वाटतं आता.
जायचं
दुखायचं राहिलं का पोटात?
आलंय कमी येईल की परत अजून.
येईन येईन. म्हणलं राधा आहे का बस.
आता तुझ्या पुढंच गेले.
कृष्णाला पिहूला चुकून आली. कृष्णाला पण चुकून यायचं होतं. पिहूनी धरलं दार, कृष्णाने लागला माझ्या माग.
कृष्णा
किचन कडे गेली की किचन कडे यायचा, रूम कडे गेली की रूम कडे यायचा, बाथरूम कडे बाथरूम मध्ये गेली तर बाथरूमच्या बाहेर येऊन उभा राहायचा.
आप्पांनी नेलत. आप्पांनी नेलं त्याला मागाशी दुपारी कुठं जायचंय म्हणून. खेळत होता नाही तर.
लोळत होती मी घडीभर. मला जाऊ तर कसं मी तेल बघा डोकं धुलं आणि तेल लावले, उलट केले.
ए दुर्गा, तू आंघोळ केली?
केली.
हा हा म्हणली. चल.
आम्ही उठलोच अडीच वर, अजून सगळं आवरलं घरातलं तर.
काय काय केलं?
काय झाडून काढलं दोनदा, मस्त मग झोपी गेलते दुखत होतं म्हणून. बेसिंग घासलं, परत काय ग पसारा आवरला, दप्तर नीट ठेवले, डबं काढलं बॅग मधलं.
तुम्हाला माहित
आंघोळ्या हाताने केला पाणी तापत, तिघाने आंघोळ्या हाताने केला, कृष्णा मामाने आम्ही.
पाणी बाजून ठेवलं असेल तर आपण
नाही, मीच ठेवलं होतं. ह्यांनी लवकर गेलत, अकरा वाजता गेलं तर अजून नाही तर.
माहिती
मग मी आता अडीच वाजता उठले, सगळं तेवढं कपडे धुतले, मग आंघोळ केली, घातलं.
काय नाही, आता झालं की आता काय गेला दिवस अक्का बघत बघत.
पाणी झालं.